3.5 मुहूर्तांपैकी एक अक्षय तृतीयेनिमित्त आज आपण एक खास पारंपरिक पदार्थ aamras poli बनवूया. सर्वात आधी कुकरमध्ये 5 वाट्या पाणी, थोडंसं तेल, 2 टेबलस्पून किसलेलं आलं आणि 2 वाट्या चणा डाळ टाकून मिक्स करून प्रेशर कुकरला शिजवून घेऊया. त्यानंतर शिजलेल्या डाळीतलं पाणी गाळून काढूयात. आता एका कढईत 2 टेबलस्पून गगनगिरी तूप गरम करून त्यात 1 वाटी गूळ, शिजवलेली चणा डाळ, अर्धा वाटी साखर आणि वेलची पूड टाकून सर्व साहित्य नीट मिक्स करून मिश्रण एकजीव व मऊसूर होईपर्यंत परतून घेऊ. आता आमरसासाठी मिक्सरमध्ये आंब्याचा गर काढून त्यात चवीनुसार साखर आणि थोडीशी वेलची पूड टाकून आमरस तयार करून घेऊयात. आता पोळी बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा एक उंडा घ्या. त्यात तयार केलेलं सारण भरून आपण पोळी लाटून घेणार आहोत. गगनगिरी तूप घालून पोळी दोन्ही बाजूंनी सुंदर सोनेरी रंगावर भाजून घ्या आणि आपली मस्त आणि स्वादिष्ट aamras poli तयार आहे. या अक्षय तृतीयेला aamras पोळीचा आस्वाद घ्या आणि गोड आठवणी तयार करा.